नमस्कार मित्रांनो, कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदेसेनेने मनसेचा पाठिंबा घेतला आहे. त्यानंतर आता भाजपा नेत्यांमधून प्रतिक्रिया पुढे येऊ लागल्यात. महायुती म्हणूनच कल्याण डोंबिवलीतील सत्ता स्थापन होईल. महायुतीचे वरिष्ठ नेते आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मुख्यमंत्री फडणवीसांची चर्चा करून शिंदेसोबत संवाद साधून त्या ठिकाणी महायुतीची सत्ता बसेल असं सांगत एकनाथ शिंदेंच्या खेळीवर भाजपा नेते प्रवीण दरेकर यांची सूचक विधानही केले आहे. प्रवीण दरेकर म्हणाले की भाजपाला अजिबात धक्का मानायचं कारण नाही. शिवसेनेला त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आम्ही निवडणुकीपुरते एकमेकांच्या विरोधात असतो, परंतु निवडणुकीनंतर शहराच्या विकासासाठी कुणी समर्थन देत असेल आणि पाठिंबा देत असेल तर घेतला जातो. शहराच्या विकासाच्या भूमिकेवर मनसे शिवसेनेसोबत येत असेल आणि महायुतीचा भाग बनत असेल तर त्याचे स्वागत आहे. खरे तर भाजपा शिवसेना महायुतीचे निर्विवाद बहुमत आहे, त्यामुळे सत्ता स्थापनेची काही अडचण नव्हती. परंतु शिवसेनेला पक्ष वाढवायचा असेल तर त्यांना घटक पक्षांना सोबत घ्यायचे असेल तर काही अडचण नाही असं त्यांनी सांगितलं. एवढंच नाही तर त्याशिवाय निवडणुकीपूर्वी एकमेकांच्या पक्षातील नेते घ्यायचे नाहीत हे ठरले होते. ही वस्तुस्थिती आहे. तथापि प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, परंतु महायुती अभेद्य असेल. कल्याण डोंबिवलीत जी सत्ता स्थापन होईल ती महायुती म्हणूनच असेल. भाजपा हा एवढा विशाल पक्ष आहे, त्यामुळे भाजपाबाबत कुणी काय बोलू शकत नाही. भाजपा लोकांच्या जीवावरचा पक्ष आहे, त्यामुळे नेत्यांच्या खेळी डावपेच हे भाजपासाठी दुय्यम ठरतात. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी जर खेळी केली तर काय होतं महाराष्ट्राला माहीत आहे. शरद पवारांना ज्यांनी राजकीयदृष्ट्या चित केले तर त्यांच्यासमोर कोण काय खेळी करणार, असा इशाराच अप्रत्यक्षपणे प्रवीण दरेकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.